नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला चित्र बघून समजलंच असेल आज कुठली recipi आहे. तोंडाला पाणी सुटलंय ना? हां, बरोबर ओळखलं. आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. वांग्याचे प्रकार तर भरपूर आहे. खरं तर वांग्याचं भरीत ही recipi खानदेशातली प्रसिद्ध आहे. तिथे हिरवी vangi मिळतात, पण आपल्याकडे मी आज पर्पल कलरच्या वांग्याचं भरीत बनवणार आहे. हे वांगं मी अर्धा किलो घेतलेले आहे. हे वांगं खरेदी करताना खूप डार्क कलरचं घ्यायचं नाही आणि खूप असं जड वजनाला असेल तर ते घ्यायचं नाही, कारण त्यात बिया जून निघतात. आणि थोडं लाईट पर्पल कलरचं खरेदी करायचं आहे. आता इथे मी त्या वांग्याला चार काप घेत करून घेतले आणि त्याच्यातून आपल्याला समजतं का आतमध्ये कीड आहे की नाही. किडलेलं किडलेलं असेल ते घ्यायचं नाही. हे बघा, आता हे वांगं अजिबात किडलेलं नाही. वरतून छान दिसतात वांगे, पण आतून किडलेले असतात, म्हणून असे काप देऊन बघायचे. आता मी त्यावर एक चमचा तेल टाकून त्याला छान लावून घेते. म्हणजे काय होतं, छान शिजलेही जातं वांगं आणि साल पण पटकन निघते. आणि ह्या चिरा दिल्यामुळे ना, कापून घेतल्यामुळे भाजतंही छान वांगं. आता इथे मी जाळीवर वांगं भाजून घेणार आहे. आता एक एक अर्धा अर्धा मिनिटांनी असं ते फिरवत फिरवत ते वांगं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अशी जाळी नसेल ना तर बर्नरवर भाजलं तरीही चालतं. असं एक एक दोन दोन मिनिटांनी फिरवून फिरवून छान भाजून घ्यायचं. आणि हे ब वांगं भाजल्यानंतर ना याचं देठ सैल होतं आणि मग एक सुरी घ्यायची आणि ती सुरीने चेक करायचं, म्हणजे सुरी आतमध्ये टाकायची, त्यांनी आपल्याला कळतं का वांगं छान भाजून झालं आहे म्हणून. हे बघा, इथे माझं वांगं छान भाजून झालं आहे. आता ते आपण थंड करायला ठेवूया, म्हणजे साल त्याची छान निघेल. तोपर्यंत आपण गॅसवर या पोपटी मिरच्या घेतल्या कमी तिखटाच्या, त्या भाजून घेणार आहोत. ह्या भाजून घेण्याचं कारण म्हणजे काय, का ते पोटाला बाधत नाही. कच्च्या मिरच्या घेतल्या की पोटाला बाधतात, म्हणून जरासं भाजून घेतल्या की पोटात जळजळ होत नाही, ॲसिडिटीचा त्रास होत नाही. म्हणून आपण त्या कमी तिखटाच्या तीन मिरच्या घेतल्या आहेत, तर छान त्या भाजून घेऊया. तुम्हाला जर जाळीवर भाजायचे नसेल तर तुम्ही तव्यावर तेल न टाकता छान तुकडे करून भाजून घेऊ शकतात. हे बघा, आणि भाजून घेतल्यामुळे चवही छान येते. आता मी तिथे लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्या आहे. आता ह्या छान बारीक करून आपण त्या मिक्सरला त्याचा ठेचा बनवून घेऊन घेणार आहोत. छान बारीक करून घ्यायचा मिक्सरला, म्हणजे चव छान येते भरताला. तर हे बघा, इथे आपलं वांगं असं छान थंड झालेलं आहे. आता ते हाताने त्याची साल सहजरित्या निघते आहे. तुम्हाला जर घाई असेल तर भरीत करायची, पटकन recipi करायची असेल तर तुम्ही वाटीत पाणी घ्या बाजूला आणि पाण्यात हात बुडून बुडून ती साल काढा, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. आता हे बघा, इथे छान सगळी साल काढली मी. आता फोकच्या साहाय्याने मी ते स्मॅश करून घेणार आहे. छान एकसारखं स्मॅश करून घ्यायचं, अजिबात रेषा ठेवायच्या नाही. रेषा तोंडात आल्या का काय काहींना आवडत नाही भरीत, म्हणून छान एकसारखं स्मॅश आपण इथे करून घेऊया. देठाला पकडायचं म्हणजे आपल्याला छान त्याचं देठाचं सगळं गर पण आपल्याला काढता येतो. हे बघा, छान मी असं देठाला पकडून सगळं स्मॅश करून घेतलं आहे. सगळं देठाचं सगळा गर काढून घेतला, जराही देठाला ठेवला नाही, कारण त्याच्यात पण खूप चव असते देठांच्या याच्यामध्ये भागामध्ये. बघा, ते इथे आपलं स्मॅश करून घेतलं. त्याच्यात आपण हिरवा हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकणार आहोत. आणि इथे मी अर्धा किलो वांग्याला दीड कांदा घेतला आहे आणि छान बारीक कापून घेतला आहे. खूप जाड जाड कांदा कापायचा नाही, हा भरताला बारीक कांदा कापून घ्यायचा. आणि इथे मी कांद्याची पात घेतली आहे वाटीभर, छान बारीक चिरून घेतली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर यात कोथिंबीर कोथिंबीर पण ॲड करा. सध्या माझ्याकडे नव्हती म्हणून मी कोथिंबीर घातली नाही. आणि चवीनुसार मीठ घाला आणि पचायला सोपं जावं म्हणून मी अर्धा म्हणजे पाऊण चमचा हिंग घातला आहे आणि दोन मोठे चमचे कच्चं शेंगदाण्याचं तेल घालते आहे. भरताला तेल भरपूर असेल तर खूप छान चव लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून तेल ॲड करू शकतात. आणि हळद घातली आहे. आता एकसारखं करून घेणार आहे ते. सारखं छान मिक्स केलं की चव छान येते, नाहीतर मग एकीकडे मीठ लागतं एकीकडे तिखट लागतं. म्हणून मिक्स करताना अगदी छान मिक्स करा, एकसारखं मिक्स करा. बघा, आता मी इथे थोड्याशा जास्त तिखटाच्या मिरच्या घेतल्या, कारण आमच्या घरात एक दोन जण आहेत त्यांना तिखट जास्त आवडतं. तर मी काय केलं, इथे मिरच्या कापून घेतल्या, त्यात निघेल तेवढ्या त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि त्यात थोडं थोडं मीठ लावलं त्याला मिरचीच्या आतून, आणि त्या मी आता तळून घेणार आहे. भरीत खाताना ना त्याच्याबरोबर तळलेली मिरची, लिंबू, पातीचा कांदा आणि बाजरीची भाकरी असेल तर बापरे, काय विचारायलाच नको.
अप्रतिम चव लागते. आणि थोडंसं त्या भरतामध्ये लिंबू पिळून खाल्लं ना खूपच छान लागतं. आणि मस्त त्याच्याबरोबर मिरची, ज्या तिखट खाणारे असेल त्याच्यावर तोंडी लावायला मिरचीही. तुम्ही असं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझी ही recipi तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमची कमेंट वाचायला मला खूप आवडेल. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. तर चला आता आपलं हे ताट रेडी आहे. छान कांद्याची पात ठेवली आहे, तळलेल्या मिरच्या आणि लिंबू ठेवलं आहे.